हजार रुपयापासून शेगडी स्टार्ट होते.
ओके, हजार रुपयापासून.
हजार रुपये. आता हे दीड हजार शेगडी jumbo burner one piece body, तुम्हाला अगदी वन पीस बॉडी जोने देऊन तुम्हाला अडीच हजारापासून स्टार्ट.
ओके. ओके.
तुम्हाला बर्नर बाजूला काढून साफ करून पाहिजे, हे पण सगळं निघतात बर्नर वगैरे सगळं.
अरे वा, अरे वा.
सनफ्लेम आहेत, अलग अलग मॅट फिनिश. आणि जेवढे तुम्ही तीन हजाराच्या वरची शेगडी घेता ना, तर त्या शेगडीमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये ट्रायप्लाय, ह्याला ट्रायप्लाय हनीकॉम म्हणतात, हे तुम्हाला जुनं देऊन डायरेक्ट तरी दहा रुपये दोनशे रुपयाचा लायटर आहे.
ओके. ओके.
हा अठराशे वॉटचा इंडक्शन आहे.
ओके.
हा फक्त आता तुम्हाला गुढीपाडव्यापर्यंत स्टोरेज वाले, नॉन स्टोरेज वाले, कॉपर मध्ये, तर आम्ही तुम्हाला व्हिडिओ कॉल करूनही तुम्हाला कुठली chimney बसेल ते सांगतो. भले तर दुसऱ्या सिटीमध्ये gasstove चालू झालं तरी शेगडी chimney स्टार्ट होणारी.
ओके. बरोबर.
हा असा इंडक्शन आहे की याच्यावर कुठलीही भांडी चालते, तुम्ही उभं राहिलं तरी वाकणार नाही.
अरे वा.
क्वालिटी मध्ये तुम्हाला सहा लिटर पासून आमच्याकडे तुम्हाला वीस लिटर पर्यंत गॅस देतो.
ओके.
पंधराशे रुपयापासून mixer स्टार्ट आहे दोन अगर हा जर दहा चान्स देतो आम्ही त्याच्यामध्ये, आणि दहा चान्स मध्ये जर कोणी जर हा फेस मॅच केला.
पंधराशे. ओके. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे अरुण, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज आलो आहोत कांदिवली पश्चिमेला सकपाळ एंटरप्राइज या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला स्वयंपाकाला लागणाऱ्या वस्तू मिळतात, तेही ऑफर सोबत. ते म्हणजे geyser झालं, शेगडी झाली, mixer झाले, परत chimney झाली, अजून बरेच सारे वस्तू या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि या ठिकाणी तुम्हाला सगळ्या वस्तू ऑफर मध्ये बघायला मिळतील. आणि तुम्ही जुनी शेगडी देऊन एक्सचेंज सुद्धा ऑफर इथे आहे. तर जुनी शेगडी देऊन तुम्ही नवीन शेगडी सुद्धा परचेस करू शकता या ठिकाणी. तर बरेच सारे इथे ऑफर्स आहेत, तर या व्हिडिओच्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि इकडचे प्रोडक्ट्स आहेत, त्यामध्ये काय काय ऑफर्स आहेत हे तुम्हाला व्हिडिओच्या पाहणार आहे. तर जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. चला तर मग आपण आतमध्ये जाऊया आणि काय काय आपल्याला ऑफर्स पाहायला मिळतात ते बघूया. चला तर नमस्कार दादा, काय कसे आहेत मग?
नमस्कार, बस माझे
अं, बरेच दिवसांनी आम्ही तुमच्याकडे परत आलो आहोत. तर यावेळेला काय ऑफर्स काय आणल्यात?
ऑफर्स आमच्याकडे भरपूर आहेत, डिस्काउंट ऑफर तर आहेतच.
ओके.
जसं की शेगडेमध्ये घेतलं तर आमच्याकडे हजार रुपयापासून शेगडी स्टार्ट होते.
ओके, हजार रुपयापासून.
हजार रुपयापासून, हजारला आहे, दीड हजारला आहे, अलग अलग शेगडे आहेत. आणि जे चा त्याच्यापेक्षाही भारीतले शेगडे आहेत म्हटलं तर भरपूर आहेत.
ओके.
मग काचेमध्ये, स्टीलमध्ये तुम्हाला अगदी दोन एम एम मॅट मध्ये, ग्लॉसी मध्ये अलग अलग प्रकारचे शेगडे येतात, खूप प्रकार.
ओके. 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 ओके, चालेल, मग दाखवायला सुरुवात करा मग एक एक.
हो, आता हे हजार पासून, हे बघा, हे हजार पासून शेगडे आहेत चालू तुम्हाला.
आपली हजार पासून कुठे आहे मग? ओके, या हजार पासून आहे.
हा, हजार पासून शेगडे आहेत. अगदी लोक जुने घेऊन येतात, जो नवीन देतात. आता हे दीड हजार शेगडी jumbo burner one piece body आहे, जॉईंट म्हणजे असे चांगली एकदम सुंदर शेगडी आहे.
ओके. अरे वा, मस्त आहे. ओके.
तुम्हाला जसे क्वालिटी पाहिजे तसे अलग अलग मॅट मध्ये पाहिजे, कशा तुम्हाला ग्लॉसी मध्ये फाय जी टेक बर्नर पाहिजे, अलग अलग दोन बर्नर मध्ये बी शेगड्या आहेत.
ओके. ओके.
तीन बर्नर मध्ये तर तुम्हाला अगदी वन पीस बॉडी जोने देऊन तुम्हाला अडीच हजारापासून स्टार्ट आहे.
अडीच हजारापासून.
अडीच हजारापासून ते स्टील मध्ये अकरा हजारापर्यंत व्हेरायटी आहे.
ओके.
हा, शे- शेगडीमध्ये तुम्हाला स्टीलचे असो, काचेचे असो किंवा तुम्हाला अगदी काचेचे पहिले वापरले खूप घाण होत आहेत, तुम्हाला बर्नर बाजूला काढून साफ करून पाहिजे सगळे तुम्हाला जेवढे दोन्ही बर्नर, एक बर्नर चालू ठेवा, दोन बर्नर चालू ठेवा, कुठलाही सगळे असे अलग अलग प्रकारचे शेगड्या आहेत सगळ्या.
ओके. अरे वा, सही आहे पण. ओके.
हे तुम्हाला आणि क्लासला अशा शेगड्यांना तर बारा बारा वर्ष वॉरंटी आहे.
ओके.
तुम्हाला ह्या वेगवेगळ्या येतात, हे पण सगळ्या निघतात बर्नर वगैरे सगळं.
अरे वा,
अशा अलग अलग प्रकारच्या शेगड्या तुम्हाला सगळं सगळं तुम्हाला ब्रँड मध्ये इथे तुम्हाला क्वालिटीमध्ये काहीच कॉम्प्रोमाइज नाहीये.
म्हणजे पूर्ण साफसफाई करू शकतो आपण त्याच्यावरती. ओके.
तुम्ही जसे जसे शेगडी तुम्हाला पाहिजे असेल त्या पद्धतीच्या अलग अलग शेगड्या आहेत.
Okay.
कुठलाही ब्रँड म्हटलं तर हिंदवेअर आहे तुम्हाला, सनफ्लेम आहेत, अलग अलग मॅट फिनिश तुम्हाला फेबर अशा अलग अलग फ्रेमलेस तुम्हाला ज्या पद्धतीच्या पाहिजे तशा शेगड्या एकदम एकशे एक शेगड्या तुम्हाला थ्री डी बर्नर आहेत, तुम्हाला फाय जी टेक बर्नर आहेत, मॅट फिनिश मध्ये आहेत, सगळे अलग अलग व्हेरायटी दोन एम एम अशी सगळ्या रेंज आपल्याकडे आहे.
ओके. ओके.
स्टील मध्ये दोन एम मध्ये सेलम स्टील काय आहे, बॉश कंपनी तुम्हाला एक सगळ्या ब्रँडेड मध्ये आहे.
ओके. ओके.
आणि जेवढे बी तुम्ही तीन हजाराच्या वरची शेगडी घेता ना तर त्या शेगडीमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये ट्रायप्लाय च कढाई किंवा फ्राय पॅन दोन्हीतलं एक फ्री आहे, दोन्हीतलं एक फ्री आहे तुम्हाला.
ओके. दोन्हीतले फ्री मिळणार. अरे वा, सही. आणि क्वालिटी तर हेवी क्वालिटी आहे एकदम.
हे गुढीपाडवा हेवी क्वालिटी, ह्याला ट्रायप्लाय बोलतात.
ओके.
ट्रायप्लाय मधली वस्तू तुम्हाला हे तीन हजाराच्या वरची शेगडी घेतात, त्याच्यामध्ये हे तुम्हाला फ्री आहे.
ओके.
त्याच्यामधून तुम्हाला अजून दुसरे बी ऑफर्स आहेत आमच्याकडं. हे बघा, हे हनीकॉमचे तवे आहेत. तुम्ही कुठेही मार्केटमध्ये सर्च केलं तर दोन हजाराच्या खाली नाही आहेत.
ओके.
डोसा तवा असेल, चपाती सगळे महाग आहेत.
हा, आणि तुमचे महागच आहेत, प्रश्नच नाही.
ह्याला ट्रायप्लाय हनीकॉम म्हणतात. हे तुम्हाला जुनं देऊन डायरेक्ट, म्हणजे जुनं नसेल काही नसेल, आमचे कस्टमर येतात दुकानात म्हणून आम्ही ट्रिपल नाईनला हे ट्रिपल नाईन अर्ध्या रेटमध्ये, अर्ध्या रेटमध्ये.
ओके. ट्रिपल नाईन मध्ये. अरे वा, सही आहे.
आणि हे हनीकॉमचं आहे.
ओके.
याच्यामध्ये आल्यानंतर कोणी बी इथं आलं तर कोणी एक रिव्ह्यू जरी दिला तरी दहा रुपये दोनशे रुपयाचा लायटर आहे.
ओके.
चार्जिंगचा जो लायटर आहे आणि अडीचशे ते तीनशे रुपयाचा चार्जिंगचा लायटर तुम्हाला फक्त नव्याण्णव रुपयाला.
दहा रुपयात लायटर रिव्ह्यू दिल्यावरती फक्त. ओके, हा लायटर कितीला? फक्त रिव्ह्यू दिल्यावरती.
हा, नव्याण्णव रुपयाला तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला हा अठराशे वॉटचा इंडक्शन आहे.
ओके.
हा फक्त आता तुम्हाला गुढीपाडव्यापर्यंत बाराशे रुपयाला मिळेल तुम्हाला, बाराशे रुपयात अठराशे.
बाराशे रुपयाला. अरे तुम्ही तर एकदम ऑफर भारीच देताय एकदम.
हा तीन न्यूट्रीमिक्स तीन जारचा सगळ्यात भारी ब्रँडेड मध्ये तुम्हाला फक्त सतराशे रुपयामध्ये मिळेल.
ओके. ओके.
आणि जेव्हा तुम्ही कुठे बी chimney आमच्याकडे घेता, प्युरिफायर घेता, मिक्स mixer घेतात जेवढे हाय रेंजची वस्तू, त्यांना एक आम्ही आपला छोटा ड्राय mixer फ्री देतो.
ओके, हा फ्री मिळणार.
हा, तो म्हणजे कारण शेगडीवर गिफ्ट आहे, पण बाकीच्या इतरही गोष्टी कुठल्या घेतल्या, प्युरिफायर घेतलं, chimney घेतलं तर त्याच्यावर आमच्याकडं ते फ्री आहे.
ओके. ओके.
तुम्हाला Aquaguard मध्ये तुम्हाला साडेपाच हजारापासून स्टार्ट आहे. याच्यामध्ये स्टोरेजवाले, नॉन स्टोरेजवाले, कॉपरमध्ये तुम्हाला प्रत्येक अलग अलग टाईपचे हे सगळे ॲक्वागार्ड तुम्हाला मिळतील ह्याच्यातून.
ओके, मिळून जातील हे सगळे.
आणि जर तुम्ही कुठलं घर घेतलेलं असेल किंवा तुमचं रिनोव्हेशन करत असाल, काय करत असाल, घरामध्ये तेलकट चिकट होत असेल, नवीन तुम्ही का करत असाल तर chimney आहे तुम्हाला साडेपाच हजारापासून chimney स्टार्ट आहे.
ओके. ओके.
मग तुमच्या इथे जर असेल लोकल, तुम्ही आम्ही सगळे मुंबईमध्ये साईड इन्स्पेक्शन करून घेतो.
ओके.
अगदीच पॉसिबल असेल नसेल, तुम्ही लांब असाल तर आम्ही तुम्हाला व्हिडिओ कॉल करूनही तुम्हाला कुठली chimney बसेल ते सांगतो. भले तर दुसऱ्या सिटीमध्ये असेल तरी तिकडून घेऊ शकता.
ओके.
पण बरेच लोक काय होतं, chimney घेतात आणि मग बसतच नाही, मग प्रॉब्लेम होतात. पण chimney चं पाईप काढल्यानं काय फायदा आहे, फिल्टर लावल्यानं काय फायदा आहे, कुठले तोटे आहेत, किती सक्शन कशी असावी, हे सगळ्या टाईपच्या chimney चं तुम्हाला तुम्हाला गाईडलाईन देतो आम्ही.
बरोबर, हा. ओके.
म्हणजे तुम्ही घर जरी बनवत असाल तर त्याला कशा प्रकारचे लावले पाहिजे, एवढीच जागा आहे तेवढ्या जागेमध्ये बसणार, auto clean, auto sense, gasstove चालू झालं तरी chimney स्टार्ट होणारी, अशा अलग अलग टाईपच्या सगळ्या चिमण्या तुम्हाला हे करून देतो.
okay. म्हणजे तुम्हाला chimney चे प्रकार सगळे तुमच्याकडे मिळून जातील.
सगळे सगळे हे जुनं काम आहे आमचं, त्यामुळे तुम्हाला ऑटो सेन्स मध्ये without auto sense, auto clean वगैरे सगळं, तर हर एक प्रकारची तुम्हाला chimney तुम्हाला आम्ही साईड इन्स्पेक्शन करून ऍडवाइस करतो. बघा, आपण तो ते एक इंडक्शन पाहिला, हा असा इंडक्शन आहे की याच्यावर कुठलीही भांडी चालतात.
बरोबर. ओके.
याच्यावर तुम्ही कुठलीही भांडी चालवा. हा बावीसशे वॉटचा आहे, वॉटचा आहे आणि हा फक्त आमच्याकडे तुम्हाला दोन हजारात मिळेल.
ओके, बावीसशे वॉटचा आहे. दोन हजार रुपयात?
दोन हजारात एल कंपनी, हो बाहेर खूप महाग आहे, पण तुम्हाला दोन हजारात बावीसशे वॉटचा कुठलीही भांडी चालतात, स्टील, अल्युमिनियम, पितळ सगळी भांडी चालणारा हा इंडक्शन आहे.
अरे ऑनलाईन तर भरपूर महाग आहे ते. ओके.
तुम्हाला बाकी मग याच्यामध्ये बघा, स्टील आमच्या शेगडींची क्वालिटी बघा, जे तुम्हाला बोलतो ना एक एम एम, दोन एम एम, जशी अशी ही दोन एम एम शेगडी आहे, तुम्हाला अलग अलग शेगडी आहेत, तुम्ही उभं राहिलं तरी वाकणार नाही.
ओके. ओके. अरे वा.
क्वालिटीमध्ये असं नाही की कॉम्प्रोमाइज नाहीये. तुम्हाला one point two, one point five, one point two M M च्या बॉडीची शेगडी तुम्हाला सगळ्या क्वालिटीची फिनिशिंग एकदम टकडक मिळतील. गॅस geyser आमच्याकडे भरपूर आहेत. तुम्हाला सहा लिटर पासून आमच्याकडे तुम्हाला वीस लिटर पर्यंत गॅस geyser मिळतील.
ओके. ओके.
गॅस geyser मध्ये तुम्हाला दोन सेकंदात गरम पाणी, तुम्हाला कोणाचं रिपेअरिंग असो काय असो, कुठल्याही ब्रँडचा असो, सगळ्या प्रकारचं रिपेअरिंग वगैरे सगळं मुंबईमध्ये होतं.
ओके.
तुमचा दहा लिटर असो, बारा लिटर असो, सहा लिटर असो, सगळ्या फिटिंग सहित तुम्हाला गॅस geyser मध्ये आम्ही तुम्हाला करून देतो.
ओके.
याच्यानंतर तुम्हाला आमच्याकडे जसं chimney ची पूर्ण व्हेरायटी सांगितली तसं आमच्याकडे mixer चं बी आहे.
बरोबर. ओके, mixer पण आहे.
मिक्स mixer खूप आहे. तुम्हाला अगदी पंधराशे रुपयापासून mixer स्टार्ट आहे, दोन वर्ष पंधराशे पासून जुना देऊन तुम्हाला पंधराशे पासून तुम्हाला सगळ्या ब्रँडचे mixer आहेत.
पंधराशे पासून? ओके.
याच्यामध्ये तुम्हाला परत आमच्याकडे इलेक्ट्रिक geyser आहेत, हे सगळे इलेक्ट्रिक geyser आहेत, ऑनलाईन geyser आहेत, सगळ्या प्रकारचे तुम्हाला geyser इन्स्टंट मध्ये तुम्हाला मिळतील.
ओके, इलेक्ट्रिक geyser पण आहे. ओके ओके. अरे दादा, तुम्ही सगळं दाखवलं, पण ऑफर काय आहे तुमच्याकडे? ऑफर काय?
ऑफर आता बघा, आमच्याकडे शेगड्याच्या वर गिफ्ट आहे, चिमणीवर गिफ्ट आहे, सगळंच आहे.
बरोबर.
परंतु आमच्याकडे खरेदी तीन हजाराच्या वर केल्यानंतर आम्ही त्यांना कस्टमरला एक गेम ठेवलेला आहे.
ओके
अगर हा जर दहा चान्स देतो आम्ही त्याच्यामध्ये, आणि दहा चान्स मध्ये जर कोणी जर हा फेस मॅच केला तर त्यांना आम्ही एक बाराशे रुपयाची आयरन फ्री देतो.
ओके ओके ओके, फ्री मिळणार.
हा, ही ऍडिशनल आपल्या एक कस्टमर साठी आम्ही हे ठेवलेलं आहे. हा कोणी बी परचेस केल्यानंतर एक आपलं त्यांना दहा चान्स मध्ये त्यांनी जर I match केला तर त्यांना आम्ही ही आयरन फ्री देतो.
ओके. अरे वा, ऑफर तर चांगलीच आहे.
हो.
दादा, तुम्ही आता सगळं सांगितलं, ऑफर सांगितलात, अं, काय काय तुमच्याकडे ऑफर आहे ते सगळं सांगितलं, पण इकडे लोकांना यायचं कसं हे सांगा.
बघा, हे कांदिवलीला सोपं आहे. हिंदुस्थान नाक्याला आलं ना तर इथं कॉर्नरला सगळं Yes Bank, I C I bank, Saraswat bank आमच्या बाजूला आहे आणि रोडवरच दुकान आहे कॉर्नरला.
ओके
आणि अशीच काही तुम्हाला खूप व्हेरायटी पाहिजे असेल तर जर तुम्ही सेंट्रल लाईनला असाल तर ठाण्याच्याही ऑफिसला तुम्ही जाऊ शकता, जिथं चंद्र ठाण्याला पण आहे, तिथे बी gasstove chimney ची व्हेरायटी आहे, तिकडेही तुम्हाला मिळते.
ओके, ठाण्याला सुद्धा तुमचं आहे. ओके ओके, चालेल चालेल. धन्यवाद दादा, खूप चांगल्या रीतीने इकडची माहिती सांगितलात. तर आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते तुमच्याकडे लवकरात लवकर यावे आणि हे सगळे प्रोडक्ट परचेस करावे अशी आम्ही आशा बाळगतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला तर मग एवढे आपण इकडेच संपवूया. तर तुम्ही इकडचे प्रोडक्ट सगळे पाहिले तर असालच, तर अं, कुठले प्रोडक्ट तुम्हाला आवडले नक्कीच कमेंट करून सांगा. आणि असे काही तुम्हाला ऑफर्स मिळतील तीन हजाराच्या वरती जर तुम्ही शेगडी घेतलात किंवा chimney किंवा काहीही घेतला तीन हजाराच्या वरती, तर तुम्हाला असे काही ट्रायप्लाय मिळणार आहेत ते ऑफर्समध्ये. सोबतच या ठिकाणी तुम्हाला असे काही जर तुम्ही गुगल रिव्ह्यू वर दिलात या शॉपचा तर तुम्हाला हे लायटर फक्त दहा रुपयाला मिळणार आहे. आणि हे जे इलेक्ट्रिक लायटर जे आहे हे नाईन्टी नाईन रुपीज मध्ये. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या प्रोडक्टचा लाभ घ्या. भेटूया असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.